नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता व्हिडिओचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, मला माहित आहे थोडा वेळ जास्त होणार आहे व्हिडिओला, व्हिडिओ मोठा आहे, तरी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा, कारण व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. चला तर करूया संपूर्ण आजच्या बातमीचे स्पष्टीकरण. तीन सप्टेंबरची खुशखबर, सरकारने घेतला मोठा निर्णय. पेन्शन संदर्भात आताच्या घडीची कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, जाणून घ्या नवीन अपडेट. मित्रांनो, पेन्शन म्हटलं की सगळ्यांचं लक्ष वेधलं जातं, कारण रिटायरमेंट नंतर सुरक्षित आयुष्याची गॅरंटी म्हणजे पेन्शनच असते. म्हणजे तो रिटायरमेंट नंतरचा एक आधार असतो. पण आजच्या काळात पेन्शन योजना आहेत, भरपूर पेन्शन योजना आहेत. एन पी एस, यू पी एस आणि ओ पी एस याबद्दल नेमके काय चाललंय, नवीन नियम झालेले नवीन नियमात फायदे समजावून घेणे आवश्यक आहे, नाहीतर वेळेवर गोंधळ होण्याची शक्यता आहे. चला तर मग तुमच्यासाठी हा व्हिडिओ आला आहे, ज्याबद्दल नवीन नियम कोणकोणते बदल झाले आहेत, कसे बदल झाले आहेत, निवड कशी करावी हे सगळे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सर्वात प्रथम पाहूया युपीएस म्हणजे युपीएस आणि एनपीएस मध्ये मोठा बदल. सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युपीएस म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना आणि ओपीएस म्हणजे जुनी पेन्शन योजना आणि ओपीएस त्याला म्हणतात म्हणजेच ओपीएस आणि एनपीएस म्हणजे नॅशनल पेन्शन स्कीम. या पैकी एक एकाची निवड केली की तुम्हाला पुन्हा त्यामध्ये बदल करता येणार नाही. यापूर्वी कर्मचारी म्हणायचे मी घेतली पण नंतर मला युपीएस मध्ये जायचे, पण आता सरकारने नियम कडक केला आहे, ज्यामुळे तुम्ही एकदा युपीएस किंवा कोणत्याही प्रकारची पेन्शनच्या योजनेची निवड केली तर तुम्हाला पुन्हा दुसऱ्या स्कीम मध्ये जाता येणार नाही. म्हणजे जर तुम्ही एनपीएस घेतली असेल आणि आता तुम्हाला युपीएस मध्ये जायचे असेल तर तसं करता येणार नाही. एकदा निवड झाली की ती कायम राहणार आहे. त्यामुळे निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार कर्मचाऱ्यांना स्पष्टता मिळाली पाहिजे, यामुळे कर्मचाऱ्यांना स्पष्टता मिळते. निवृत्तीनंतर किती आणि कसं पेन्शन मिळणार हे देखील ठरवता येते. युपीएस साठी काही कर सवलती आणि काही फायदे आहेत. युपीएस घेणाऱ्यांना चांगली बातमी म्हणजे फक्त ओपीएस मध्ये टॅक्स बेनिफिट मिळतात आणि ते आता युपीएस लागू होणार युपीएस योजनेला लागू होणार आहेत. यामध्ये कर सवलतीमध्ये section eighty C D one B या कलमांसारख्या सर्व प्रकारच्या तुम्हाला आता टॅक्स बेनिफिट म्हणजेच कर सवलत मिळणार आहे. सरकारचे हे पाहून युनिफाईड पेन्शन योजना अधिक आकर्षक बनवण्याचा खूप प्रयत्न सुरू आहे आणि तो उपयोगी ठरणार आहे. कारण सगळ्याच निवृत्तीनंतर, रिटायरमेंट नंतर पेन्शन हवीच असते, पण त्याचबरोबर आजच्या काळात जर कर सवलत मिळाली तर दुहेरी फायदा होतो. युनिफाईड पेन्शन योजना कोणकोणते लाभ मिळतात आणि युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे युपीएस नवीन नाव नाही, त्यामध्ये काही ठोस सुद्धा लाभ आहेत. जसे ग्रॅज्युएटी मिळते, सेवा संपल्यानंतर एक मोठी रक्कम मिळते. मिनिमम पेन्शन म्हणजे जी ठराविक रक्कम पेन्शनने ठरवलेली असते त्यापेक्षा कमी रक्कम मिळणार नाही. आणि शिवाय फॅमिली पेन्शन म्हणजे कर्मचाऱ्यांचा जर मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला पेन्शन मिळते. ते फायदे ऐकायला जुन्या पेन्शन योजनेसारखेच वाटतात, ओपीएस सारखेच वाटतात. म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम युपीएस बद्दल कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता वाढली आहे. त्यातल्या त्यात सरकारने आता युपीएस घ्यायची की एनपीएस घ्यायची हे निवडण्यासाठी कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त वेळ प्रोव्हाइड केला आहे. मुळातच सरकारने याची तीस जून शेवट तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत होती आणि ठेवलेली होती. युपीएस पेन्शन घ्यायची की एनपीएस पेन्शन घ्यायचे, पण कर्मचाऱ्यांकडून एक मागणी आली, इतक्या लवकर एवढ्या कमी वेळात आम्ही निर्णय कसा घ्यायचा. म्हणून आता सरकारने एक मुदत वाढवून तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस करून दिली आहे. म्हणजेच आता तुम्हाला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जुन्या पेन्शन योजने मिळणार नसल्यामुळे जुन्या मुदतीनुसार कर्मचाऱ्यांना तीन महिन्याचा अतिरिक्त वेळ देण्यात आला आहे. आणि आता ठरवायचे आहेत की युपीएस हवी की एनपीएस हवी, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना नीट विचार करायला, फायदे की तोटे तपासायला आणि आपल्या कुटुंबाशी सुद्धा चर्चा करायला वेळ मिळणार आहे. विविध राज्य सरकारने त्यांच्या पेन्शनधारकांसाठी विविध घोषणा केल्या आहेत. जसे की केरळ सरकारने ओणम सणाच्या निमित्ताने आणि निवृत्तीधारकांना विशेष भत्ता दिला जाईल, कर्मचाऱ्यांना आगाऊ रक्कम दिली जाईल, म्हणजेच ऍडव्हान्स रक्कम मिळेल, पेन्शन धारकांना अतिरिक्त बोनस दिला जाईल. पंजाब सरकारने एनपीएस कर्मचाऱ्यांसाठी फॅमिली पेन्शन जे काही नियम आहेत ते अजून सुलभ केले आहेत, तांत्रिक अडथळे पण दूर केले आहेत. कुटुंबाला त्याची फॅमिली पेन्शन मिळणार आहे. बिहारमध्ये सुद्धा विधवा आणि अपंग पेन्शन यासारख्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. बिहारमध्ये चारशे रुपयाची पेन्शन होती ती थेट आता अकराशे रुपयापर्यंत करण्यात आली. आंध्र प्रदेशामध्ये भूमिहीन कुटुंबाला आता दोन हजार पाचशे म्हणजे अडीच हजार रुपये मासिक पेन्शन मिळणार आहेत. या सर्व बदलाचा आपल्याला कसा फायदा होणार आहे? जर तुम्ही सरकारी कर्मचारी असाल तर तुम्हाला एन पी एस किंवा यू पी एस यामधली एक योजना निवडायची आहे. हा मोठा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. जो असेल तो तुमचा आयुष्यभर उपयोगी पडणारा निर्णय तुम्हीच ठरवायचा आहे. तुम्ही जर एकदा राज्याच्या पेन्शन योजनेअंतर्गत असाल तर सणासुदीच्या वेळेस बोनस, विशेष भत्ते, वाढीव पेन्शन अशा यापैकी अनेक मार्गाने एका मार्गाने तुमच्याकडे अधिक पैसा येऊ शकतो. मित्रांनो, म्हणजेच आकडा पेन्शन म्हणजे आकड्यांची गोळाबेरीज अशी योजना नाही, तर वृद्धापकाळामध्ये आपल्या जीवनाचा साथीदार आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्या पेन्शन मध्ये वेगवेगळे बदल, चांगले बदल करत आहे, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक आणि सरकार कर्मचाऱ्यांना सरकार सरकारी कर्मचाऱ्यांना चांगले भविष्य प्राप्त होऊ शकेल आणि मिळू शकेल. आणि आपलं काम अधिक नीट समजावून घेणे आहे, सगळ्या बाबतीत अपडेट राहणे आहे, योग्य तो निर्णय घेणे, आपल्या कुटुंबासाठी भविष्य घडवणे. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या महत्त्वाच्या अपडेट म्हणजेच कोणते वाटले, म्हणूनच या व्हिडिओच्या आधारे यू पी एस आणि एन पी एस निवडावी हा एक महत्त्वाचा पर्याय पुढे आहे. माझ्या मते सर्वात चांगला पर्याय म्हणजे यू पी एस पेन्शन योजना आहे. तर तुम्हाला जो कोणता निर्णय घ्यायचा तो तुम्ही स्वतः सभासद सदसद विवेक बुद्धीचा वापर करून निर्णय घेणे आवश्यक आहे. यू पी एस घ्यायची का एन पी एस घ्यायचे तुम्हीच ठरवा. त्यासाठी मित्रांनो आपण एवढा अट्टहास केला करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसह व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.